हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली. सकाळपासून ब्लॉग वगैरे बनवला नाही कारण तन्मयची तब्येत जी आहे ती थोडीशी खराब आहे. कारण त्याला कालपासून ताप येतो. काल काल दिवसभर ठीक होता, पण काल दिवसभर ठीक होता पण झालं असं की रात्री साडेआठ नाही सात वाजल्यापासून त्याला ताप आली. साडेसात साडेआठ नाही सात वाजल्यापासून त्याला ताप यायला चालू झाली. तर जसं झोप झोपला होता दुपारी तो, संध्याकाळी जेव्हा उठला ना सात वाजता, तर तेव्हा त्याचं अंग वगैरे गरम लागलं. मग म्हटलं की कसं काय ताप आला म्हणून काय माहिती, कारण मध्ये एकदा ताप आलेलं बघा, ते खूप आजारी होते तन्मय आणि आरोही दोघं सोबतच आजारी होते. आणि झालं असं की कंटिन्यू ते तीन महिने आजारी होते. तुम्हाला तर माहिती आहे, मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेच की खूप आजारी होते दोघं. ॲडमिट पण केलं, कुठे कुठे हॉस्पिटलमध्ये दाखवलं, ताप त्यांचा अजिबात उतरत नव्हता, म्हणजे उतरतच नव्हता. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर घरी आल्यावर पण त्यांना रात्रीच्या तीन वाजता दोघांना सोबतच ताप यायचा. आणि झालं असं की दोघांना सोबतच ताप यायचा आणि दोघांचा सोबतच ताप जायचा. खूप परेशान झालेले मी. आणि दोघे तेवढेच, दोघांना एक सोबत ॲडमिट, दोघांचं ब्लड चेक करताना मला त्रास व्हायचा, कारण आरोही ब्लड वगैरे चेक करताना खूप त्रास द्यायचे, तन्मय पण. आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळी पण एका बेडवर दोघे जण होते, खूप त्रास झालेला. म्हणजे ते व्हिडिओ मी टाकलेले तुमच्यासोबत, मागच्या गेल्या वर्षीची गोष्ट ही. तर मी घाबरले काल पण तन्मयला ताप आल्यावर, कारण त्याच्यानंतर ताप त्याला कालच आला आणि मी खरंच खूप घाबरले तन्मयला ताप आल्यावर. म्हटलं असं कसं काय ताप आला, आणि मला भीती वाटते ना, म्हणजे मागच्या वर्षी मी भोगलेले ते गोष्ट, तीन महिने ताप ताप ताप, अक्षरशः तीन महिने असे बेकार गेलेले माझे त्यावेळी की विचारूच नका. तीन महिने, हां तीन महिने ताप होता त्यांचा, दोन अडीच महिने तर होताच होता, तीन महिने तर नाही पण अडीच महिने तर होताच होता. खूप परेशान झालेली. हा हे हॉस्पिटल ते हॉस्पिटल ते हॉस्पिटल हे हॉस्पिटल, औषधं चालू, औषध दिलं, औषधाचा जोपर्यंत असर आहे तोपर्यंतच ताप थांबायचा, त्याच्यानंतर लगेच ताप चालू व्हायचा. बापरे, खूप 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 त्रास झालेला. आणि परत मी खरंच म्हणजे काल तर मला ताप आला, मी खरंच खूप घाबरले. यांना पण बोलले की याला ताप आला म्हणून फोन करून लगेच मग परत हॉस्पिटल डॉक्टर वगैरे डॉक्टरकडून वगैरे आणलं, औषध वगैरे दिलं. पण तरी पण परत सकाळी पण म्हणजे रात्री औषध दिलं, परत सकाळी पण त्याला ताप आला, म्हणजे रात्रीतच ताप आला म्हणून उठून औषध दिलं सकाळी त्याला, परत दुपारी औषध दिला, मग दुपारपर्यंत नव्हता आणि आता परत ताप यायला सुरुवात झाली. तर आता तर जेवण वगैरे झालं ना तर परत त्याला औषध देईल एकदा, कारण तापीची खूप भीती वाटते मला. ताप नको, म्हणजे मला त्रास झाला, मी आजारी पडली मला चालेल, पण मुलं आजारी नाही पडायला पाहिजे. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की मला काही जरी त्रास झाला, मी आजारी पडले, मला चार काय किती दिवस ताप येऊ दे मला चालेल, पण मुलांना ताप यायला यायला नाही पाहिजे, कारण खूप त्रास होतो माहिती आहे. मागच्या वेळेस ना बघितलं मी, बापरे आणि दोघं एक सोबत, दोघं. खरंच मी रात्री खूप घाबरले होते. त्याच्यामुळे आज सकाळपासून मी ब्लॉग वगैरे काही शूट केलेला नाही, कारण म्हटलं की आता चला, मी आता हे पण बनवणार होते, पण म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं बोलते आणि तुम्हाला सांगते की तन्मयला ताप आला आहे, तन्मय आजारी आहे, त्याच्यामुळे मी आज दिवसभर शूट काहीच केलेलं नाही. आणि झालं असं की कपडे काम सगळं झाले, तिच्या बेडरूममध्ये जे कपडे वगैरे घड्या घालायचे होते ते पण घड्या घालून वगैरे झाले, कपडे धुतले ते सुकवायला टाकायचे म्हणजे वाळत घालायचे, तर ते पण राहिले. तर ते राहिलेलं काम वगैरे आता करून घेते आणि चपाती भाजी बनवले तर आता ते खायचे. आणि खालून आता मी चायनीज पण मागवलं, तर चायनीज वगैरे आल्याच्या नंतर मग आम्ही जेवण वगैरे करू, कारण म्हटलं की ह्याला तेवढंच तोंडाला चव वगैरे. काल प काल तर बोलायचा मम्मी पाणी पण एकदम कडू कडू लागतंय, जेवण पण कडू लागतं है ना, तर जेवण <laughs> नुसतं असं करते, तर जेवण पण त्याला कडू लागत होतं आणि पाणी पण त्याला कडू लागत होतं. तरी सकाळी थोडंसं औषध दिलं, मग थोडंसं खेळला वगैरे सकाळी बाहेर वगैरे गेला दरवाजाच्या थोडंसं बाहेर वगैरे जाऊन थोडंसं खेळला. परत दुपारी तापाला परत असा एकदम सायलेंट झाला. मग त्याच्यानंतर परत दुपारी औषध दिलं, मग परत थोडा वेळ खेळला, हसून खेळून होतं. आता परत ताप यायला लागली, तर आता लगेच सायलेंट झालं. तर आता थोड्या वेळाने त्याला औषध वगैरे देते. तर म्हणून हे म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण आज मूड पण नाही आहे आणि तन्मय आजारी असल्यामुळे खरंच माझा मूड नाही व्हिडिओ बनवायचा. तर ह्या मॅडमने नेल पेंट लावले ते दाखवते तुम्हाला. तर चला उद्यापासून कंटिन्यू व्हिडिओ बनवते आणि डेली रुटीनचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. पण आजच्या दिवस सॉरी, हा एवढाच व्हिडिओ मी बनवला आहे. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.